बॉलिवूड सिनेविश्वात दररोज नवनवीन प्रयोग केले जातात. विविध आशय आणि विषयांवरील कथानकं अगदी सहज प्रेक्षकांचे लक्ष वेधून घेतात. त्यामुळे बॉलिवूडचे अनेक सिनेमे जबरदस्त सुपरहिट ठरले. काही सिनेमांनी तर जगभरात रेकॉर्ड ब्रेक कमाई केली. असे असले तरीही बॉलिवूडकरांचे एक सत्य अपेक्षाभंग करणारे आहे, ते म्हणजे कॉपी केलेले सिनेमे. बॉलिवूडचे अनेक गाजलेले सिनेमे वेगवेगळ्या भाषेतून कॉपी केलेले आहेत, ज्यात अगदी हॉलिवूड, टॉलिवूड पासून कोरियन सिनेमांचा सुद्धा समावेश आहे. त्यामुळे बॉलिवूडवर स्वतःचा कंटेंट न बनवता कॉपी करण्याचा आरोप वारंवार लावला जातो. आज आपण अशाच काही बॉलिवूड सिनेमांविषयी जाणून घेणार आहोत, ज्यांची स्टोरी कोरियन सिनेमांची हुबेहूब कॉपी आहे. यांपैकी काही रिमेक मूळ कोरियन सिनेमांसारखे यशस्वी झाले, तर काहींना अपयश स्वीकारावे लागले. धमाका. 2021 साली प्रदर्शित झालेला धमाका हा सिनेमा एका कोरियन सिनेमाचा रिमेक आहे. या सिनेमात अभिनेता कार्तिक आर्यन मुख्य भूमिकेत झळकलाय, तर सिनेमाचे दिग्दर्शन माधवानी यांनी केलंय. माहितीनुसार या सिनेमाची कथा Korean action thriller cinema the terror लाईव्हच्या कथेवर आधारित आहे. कार्तिक आर्यनचा धमाका हा सिनेमा लोकप्रिय OTT platform नेटफ्लिक्सवर पाहण्यासाठी उपलब्ध आहे. Radhe the most wanted brother. Salman Khan अभिनीत Radhe the most wanted brother हा सिनेमा 2021 मध्ये रिलीज झाला होता, जो the outlaws या कोरियन सिनेमाचा रिमेक आहे. माहितीनुसार the outlaws हा कोरियन सिनेमा 2017 मध्ये प्रदर्शित झालाय, ज्याला प्रचंड यश मिळाले. मात्र बॉलिवूड रिमेक राधेला काही फारसे यश मिळू शकले नाही. हा सिनेमा सलमानच्या कारकिर्दीतील एक बुडता बुडता वाचलेला सिनेमा आहे. Rocky handsome. 2016 मध्ये जॉन अब्राहमचा रॉकी हँडसम हा सिनेमा प्रदर्शित झाला, जो 2010 मध्ये रिलीज झालेल्या the man from nowhere या कोरियन सिनेमाची डिट्टो कॉपी आहे. या सिनेमाचा नायक एका निष्पाप मुलीला वाचवण्यासाठी आणि लहान मुलांची तस्करी करणाऱ्या टोळीशी एकटाच लढताना दिसतोय. रॉकी हँडसमचे दिग्दर्शन निशिकांत कामत यांनी केले होते आणि या सिनेमाच्या कथानकाला प्रेक्षकांचे प्रचंड प्रेम मिळाले होते. एक विलन. सिद्धार्थ मल्होत्रा, रितेश देशमुख आणि श्रद्धा कपूर अभिनीत एक विलन हा सिनेमा 2014 मध्ये रिलीज झाला होता. या सिनेमाला प्रेक्षकांचा चांगला प्रतिसाद मिळाला होता. तुम्हाला जाणून धक्का बसेल, पण हा सिनेमा देखील एका कोरियन सिनेमाचा रिमेक आहे. 2010 मध्ये प्रदर्शित झालेल्या I saw the devil या कोरियन सिनेमाचे कथानक आणि एक विलन या सिनेमाचे कथानक अगदी सेम टू सेम आहे. दोन्ही सिनेमात हिरो, हिरोईन आणि एक विलन आहे. एक असा विलन जो त्याच्या पत्नीच्या सतत नावं ठेवण्याने वैतागलेला आहे आणि कोणी अनोळखी व्यक्ती काही बोलली तर छोट्याशा गोष्टीसाठी देखील त्याची हत्या करतो. यामध्ये नायिकेची हत्या झाल्यानंतर नायक बदला घेतो.
3. रिभुदास गुप्ता यांचा 2016 मध्ये प्रदर्शित झालेला 3 हा सिनेमा कोरियन थ्रिलर सिनेमा मॉन्टेजच्या कथानकावर आधारित आहे. सिनेमाची कथा जवळपास सारखीच आहे. काही मिनिटांचा बदल वगळला तर 3 मध्ये एका महिलेऐवजी एक आजोबा दिसतात, जे आपल्या अपहरण झालेल्या नातीचा शोध घेत आहेत. बर्फी. बॉलिवूडच्या सर्वात गाजलेल्या आणि लोकप्रिय सिनेमांमध्ये बर्फीचाही समावेश आहे. हा सिनेमा 2012 मध्ये प्रदर्शित झाला होता, ज्यात अभिनेता रणबीर कपूर, प्रियांका चोप्रा आणि इलियाना डिक्रूज अशी जबरदस्त स्टारकास्ट होती. त्यांच्या अभिनयाची प्रचंड प्रशंसा झाली होती. पण हा सिनेमा देखील कोरियन सिनेमाचा रिमेक आहे. माहितीनुसार दक्षिण कोरियन सिनेमा लवर्स कॉन्सेंट्रोच्या कथानकापासून प्रेरित होऊन हा सिनेमा बनवण्यात आलाय, जो बॉलिवूडच्या टॉप सिनेमांपैकी एक मानला जातो. तर बॉलिवूडच्या रिमेक संस्कृतीविषयी तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून सांगा आणि मनोरंजन विश्वातील नवनवीन अपडेटसाठी Only maniniला सबस्क्राईब करा.